आदर्श युवा प्रतिष्ठान चांदोरी तालुका निफाडच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्ताने भव्य होम मिनिस्टर खेळ पैठणीचा क्रांतीनाना माळेगावकर सह्याद्री माळेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता चांदोरी बस स्टँड तालुका निफाड येथे विजेत्या स्पर्धक महिलांना मिळणार पैठणी सोबत आणखी बऱ्याच काही आयोजक आयो सौ संगीता सिद्धार्थ वनारसे श्री सिद्धार्थ अप्पा माणिकराव वनारसे आदर्श युवा प्रतिष्ठान चांदोरी तालुका निफाड चला तर मग विसरू नका अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता आदर्श युवा प्रतिष्ठानच्या खेळ पैठणीचा नमस्कार ओम साईराम जय शिवराय मी होम मिनिस्टर फेम गावकर मी येतोय तुमच्या भेटीला पुन्हा एकदा ह्या दुसऱ्या वर्षी खास आदर्श युवा प्रतिष्ठान चांदोरी तालुका निफाड जिल्हा नाशिक यांच्या संकल्पनेतून रंगणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी दिनांक अकरा ऑक्टोबर बारा असणार आहे शुक्रवार सायंकाळी बरोबर सात वाजता आणि कार्यक्रमाचं स्थळ असणार आहे बस स्टँड चांदोरी तालुका निफाड जिल्हा नाशिक येथे मला बोलल्याबद्दल संगीताताई सिद्धार्थ मनारसे आणि सिद्धार्थ आपणसे यांचं मनापासून धन्यवाद मी येतोय तुम्ही सुद्धा नक्की या पुन्हा एकदा जिंकायला पैठणी साडीसोबत भरपूर सारी बक्षीस आणि दलवस्ती करायला आपल्या सर्वांना कार्यक्रमाचं निमंत्रण धन्यवाद वरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनु ते भगवति हेशिति शितिकण्ठकुटुम्बिनि कु